कपडे खरेदीकरिता गेलेल्या महिलांच्या दागिन्याची चोरी प्रकरणात दोन आरोपी महिलांना ताब्यात घेण्यात पोलिसांना यश आले असून त्यांना न्यायालयात हजर केले असता 3 दिवसाची पोलीस कोठडी मिळाली. फिर्यादी वैशाली बिरुदेव लवटे, राहणार नंदेश्वर, ही मंगळवेढा येथील रचना मॅचिंग सेंटर किल्ला भाग येथे कपडे खरेदी करण्याकरिता फिर्याद व ननंदपती, सासू व लहान मुलगा असे खरेदी करण्याकरिता दुकानात दिनांक 25 डिसेंबर रोजी गेले असता तिथे फिर्यादीच्या लहान मुलाने गळ्यातील सोन्याचे मंगळसूत्र रडताना तोडले. फिर्यादी त्यांच्या सदर सोन्याचे मंगळसूत्र घाईमध्ये दुकानातील काउंटरवर ठेवले. सोन्याचे मंगळसूत्र अनोळखी दोन महिलांनी नजर चुकवून चोरून घेऊन गेल्याबाबत पोलीस ठाण्यात त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तांत्रिक पुराव्याचा आधार घेऊन उज्ज्वला जयकांत काळे, वैशाली जनार्दन काळे, राहणार खडकी, तालुका मंगळवेढा यांस गोपनीय बातमीदारामार्फत व तांत्रिक पुराव्याच्या आधारे त्यांस 26 डिसेंबर रोजी खडकी येथून अटक करण्यात आली असून अटकपूर्व वैद्यकीय तपासणी करून आरोपीस प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी solapur कोर्ट मंगळवेढा यांचे सक्षम हजेरी करून त्यांची 3 दिवसाची पोलीस कस्टडी घेऊन आरोपींकडून सोन्याचे मंगळसूत्र हस्तगत केले. ही कामगिरी पोलीस निरीक्षक रणजित माने यांच्या टीमने केली.